नमस्कार, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तंबाखू कशी उत्पत्ती झाली त्याविषयी आज मी तुम्हाला एक कथेद्वारे सांगणार आहे. बघा, एक राजा असतो आणि एक ऋषी असतो. ते एकमेकांचे साडू असतात. मग राजाच्या पत्नीला एक दिवस आपल्या बहिणीने राजमहालात येऊन जेवण करावे अशी इच्छा व्यक्त झाली. तेव्हा राजाने सुद्धा होकार देऊन ऋषीला आपल्या महालात बोलवून घेतले. मग जेव्हा राजमहालात आले तेव्हा दरबारातील अधिकारी, कर्मचारी जे काही होते ते ऋषींवर हसत होते आणि कुठे हा राजभोग आणि कुठे हे गंगुतेली असे बोलून खिल्ली उडवत होते. मग ऋषींचे जेवण ते झाल्यानंतर जेव्हा ते निघायला लागले तेव्हा ऋषीच्या पत्नीने आपल्या बहिणीला सांगितले की तुम्ही सुद्धा माझ्याकडे या जेवण करायला. मग एक दिवस ठरलेल्या दिवशी जेव्हा राजा ऋषीच्या कुटियामध्ये गेला तेव्हा ऋषीने त्याच्या आधी काय करून ठेवले होते तर आपलं जे काही पुण्य आहे ते पुण्य एकत्र करून आपला ऋषी इंद्रदेवतेला प्रसन्न केले आणि एक दिवसासाठी कामधेनू गाय ही उसनी मागवली. कामधेनू गाय जेव्हा आली तेव्हा त्याच्यासोबत एक मोठा तंबू आणि काही सेवक होते. मग ऋषीने छप्पन प्रकारचे जे काही व्यंजने असतात, लाडू, बर्फी, मेवा, सर्व प्रकारची जेवण, मी मिष्टान्न हे मा दान मागितले. तेव्हा कामधेनू मातेने सर्व दिले. आणि मग राजा जेव्हा जेवण करायला बसला, राजाचे जेवण, राजाच्या फॅमिलीचं जेवण, अधिकाऱ्यांचं जेवण सर्व झालं तेव्हा राजाला रक्त खडकडून झालं की हे याच्याकडे आलं कुठून. तेव्हा राजा म्हणाला की माझे सैनिकसुद्धा जेवणार आहेत आणि सैनिकसुद्धा अतिशय तृप्त होऊन जेवले. तेव्हा राजाला वाटले की हे तू सर्व केलं कुठून, ना कुठे कढई आहे ना कुठे काही चूल मांडली आहे. तेव्हा ऋषीने ती गाय दाखवली. मग राजाच्या मनात हे लालसा झाली की ही गाय मला द्यावी. तेव्हा ऋषीने सांगितले की मी ही गाय इंद्रदेवाकडून उसनी मागवली आहे, तुला देऊ शकत नाही. तेव्हा ते गायीला पटकन पाठवले, पण राजाने बाण मारून त्या गायीच्या पायाला बाण मारला आणि गायीचं रक्त सांडू लागले. पण ती गाय स्वर्गीलोकी पोहोचली. पण ते जे बाण मारला होता आणि रक्त सांडलेलं होतं त्या ठिकाणी अनेक रोपं उगवली आणि ती रोपं कशाची होती तर तंबाखूची होती. जिथे जिथे गाईचे रक्त पडले तिथे तिथे तंबाखू उगवली. मग त्याचं बीज होऊन अनेक रोपे होऊन ते तंबाखू म्हणून प्रसिद्ध झाले. अशा प्रकारे तंबाखू ही उत्पन्न झाली.